नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर मी 5:30ला आली आहे दुकानातून आणि छान हातपाय धुवून फ्रेश झाली, साडी बदलवली आहे, गाऊन घालून घेतला आहे, कारण साडी नेसून स्वयंपाक करावं म्हटलं तर जमतच नाही ते आणि गाऊनमध्ये कसं कम्फर्टेबल वाटतं. तर असो, आणि आता स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. पहिले पुरणचा कुकर लावून घेतला आहे, वरण भात कुकर लावून घेतला आहे आणि आता अनारसे बनवावं लागते, मग त्यासाठी उंडी अजून घातली नाही मी अनारशाची, अनारशाचं पीठ अजूनही बनवलं नाही, काहीच तयारी केली नाही आम्ही, फक्त शंकरपाळे <laughs> बनवले आणि बाकीचं काहीही बनवलं नाही. तर ते शंकरपाळे संपले सुद्धा आणि आता बनवायच्या अनारसे, चकल्या, पुरणपोळी, खूप सारा स्वयंपाक आहे. आणि आता 6 वाजत आले आहे, 6ला 10 मिनटं कमी आहे. तर आता कुकर होत आला आहे आणि आता भाजी फोडणी घालून घेईल आणि बाकीचा स्वयंपाक बनवून घेईल. तर मार्केटमधून काय काय आणलं ते दाखवते तुम्हाला.
हा व्हिडिओ आहे आठवीच्या दिवशीचा. आठवीच्या दिवशी हत्तीची पूजा केली जाते. तर मार्केटमध्ये गेली होती फक्त हे पूजेचं सामान आणण्यासाठी, कारण बाहुलीच्या दिवशी मी ज्या दिवशी बाहुली होती त्या दिवशी उशिरा गेली, तर मला बाहुलीच एकच मिळाली आणि ते पण अगदी व्यवस्थित होती, परंतु संपलेल्या होत्या सगळ्या बाहुल्या आणि शेवटची बाहुली मलाच मिळाली होती. तर म्हणून मग मी आज लवकरच मार्केटमध्ये गेली आणि हत्ती पूजेचं साहित्य जे लागणार होतं ते घेऊन आली. आणि त्यानंतर मग मी दुकानात गेले. दुकान 2 वाजता उघडलं, तर मग 5:30ला मला सुट्टी झाली. हे 5:30ला आले दुकानात आणि त्यानंतर मग मी आले घरी. घरी आल्यानंतर फ्रेश झाले छान. त्यानंतर पुरणाचा कुकर लावून घेतला, वरण भात कुकर लावला आणि अनारशाची उंडी नव्हती घातली, तर दुपारीच मग तांदूळ भिजत घातले आणि त्याचे मिक्सरवर पीठ बनवून घेतलं आणि त्यानंतर मग अनारशाची उंडी बनवून घेतली घरी. आणि छान झाले अनारसे. एकाच दिवशी जरी आपण तांदूळ भिजत घातले आणि त्याच दिवशी जरी अनारसे बनवले तरी पण चालतं आणि छान अगदी खुसखुशीत झाले होते. तर तो पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल अनारशाचा, परंतु आज आता मी काही टाकू शकले नाही तो व्हिडिओ. आणि आता सगळा स्वयंपाक म्हणजे पुरणपोळी, वडे, बोंड, चकल्या, अनारसे, लाडू, पेढा, जिलेबी, सगळा स्वयंपाक असतो. आता माहीत नाही पहिलेच्या याच्यामध्ये कोणी बोलून ठेवलं एवढ्या साऱ्या वस्तू, तर त्या सगळ्या वस्तूंना बनवावंच लागतं. आणि हे बघा, अनारशाची उंडी बनवली होती मी, चकल्या बनवून घेतल्या, वडे बनवून घेतले, सगळा स्वयंपाक बनवला.
आणि चकल्याचा व्हिडिओ तुम्हाला आलाच आहे, चकल्याचा, शंकरपाळ्याचा वगैरे. आणि सगळा स्वयंपाक झाला होता. तर बरोबर 9 वाजले मला स्वयंपाक करायसाठी. 6 वाजता स्वयंपाकाला लागले तर 9 वाजले. तर मला हिमानीसुद्धा मदत केली, डुग्गू, बापूजी सगळ्यांनी मदत केली स्वयंपाकामध्ये. स्वयंपाकामध्ये म्हणजे फक्त हिमाने भाजी फोडणी घातली होती आणि बापूजी आणि देवांशने पुरण मशीनला थोडं बारीक करून दिलं आणि सगळा स्वयंपाक मग मीच बनवला. कारण यांना जायचं होतं मार्केटमध्ये. हिमाचा फोन खराब झाला होता तर तो दुरुस्तीला टाकायचा होता, म्हणून मग ते गेले मार्केटमध्ये आणि मी नंतर मग सगळा स्वयंपाक बनवला. सगळा स्वयंपाक बनवल्यानंतर मग आता पूजा करायची. तर आमच्याकडे या पद्धतीने हत्तीची पूजा करतात. छान छोटा पाट ठेवायचा, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आणि त्यावर थोडेसे तांदूळ टाकले की मग त्यावर हत्तीला विराजमान करायचं आणि त्यानंतर मग हळद, कुंकू, गुलाल, बुक्का लावून हत्तीची छान पूजा करायची आणि त्यावर लाल वस्त्र ठेवायचं हत्तीला, किंवा मग कापसाचं वस्त्र केलं तरी चालेल. आणि हे असं छोटं मडकं मिळतं मातीचं, ते आणायचं, त्याला हळदी कुंकवाने छान स्वस्तिक काढायची आणि त्यानंतर मग त्यामध्ये आवळा, चिंच, बोरं, सीताफळं आणि शिंगाडे, ज्या आपल्या नवीन वस्तू निघतात ते त्या मडक्यामध्ये ठेवायचं आणि त्यावरती वरती झाकण ठेवायचं. असं म्हणतात की आता जो दिवस थोडा थोडा लहान होत चालला आहे तर तो धिवरींच्या टोपल्यामध्ये येतो असं म्हणतात. तर आणि आज म्हणजे आठवीच्या दिवशी हा टोपल्यामध्ये येतो. ते जी चिंचा, बोरं, ढिवरीन, शिंगाडे विकते तर त्यांच्या टोपल्यामध्ये येतो अशी पूर्वीच्या लोकांची म्हण आहे. तर असो, आता मी सांगितलं फक्त, म्हणजे म्हणायचे लोक पहिले असे. तर आता माझी छान पूजा झाली होती आणि सगळे फळं जे होते त्यामध्ये टाकून घेतले, त्यावर असं झाकण ठेवायचं आणि मग हत्तीच्या समोर ठेवायचं हे छोटं माठ. आणि त्यानंतर मग आपण जे काही सगळं पदार्थ बनवले आहे ते पाच पाच ठेवायचे. आणि आता मी लाडू, पेढा आणि जिलेबी हे मार्केटमधून आणलं होतं, कारण हे काही आपण आता घरी वेळेवर बनवू शकत नाही आणि मला वेळ नव्हता. वेळ असता तर मग मी बुंदीचे लाडू वगैरे बनवले असते किंवा बेसन रव्याचे लाडू बनवले असते. कोणतेही लाडू ठेवले तरी चालत होते. तर मग म्हटलं आता वेळ नाही आहे आणि लाडू बनवायचं म्हटलं तर पुन्हा अर्धा तास चाललाच जातो, कारण भाजावं लागतं छान, कारण लाडू हे भाजल्याशिवाय काही चांगले बनत नाही. आणि छान मग असे या पद्धतीने 5 दिवे लावून घेतले आणि इतक्या साऱ्या वस्तू बनवायच्या म्हटलं, थोड्या थोड्या बनवायचं म्हटलं तरी पण उशीरच होतो. आणि हत्तीला पुन्हा आंबील पाहिजे, ज्वारीची आंबील बनवली छान, ती पण ठेवायची होती. पूर्ण नैवेद्य ठेवल्यानंतर मग आंबील ठेवायची दिवे वगैरे लावल्यावर. आणि या पद्धतीने सगळी पूजा करून घेतली. आणि त्यानंतर पुन्हा मी धांडे ठेवायसाठी विसरले होती. जे धांडे आणले मार्केटमधून तेच ठेवायची विसरून गेली. असं म्हणतात की आपण जेव्हा पूजा करतो की नाही, तेव्हा एक ना एक जरी वस्तू विसरली तर आपली पूजा सफल होते असं म्हणतात. माहीत नाही आता खरं किती खोटं किती ते. आणि सगळी पूजा झाल्यानंतर छान आरती करायची. आरती केल्यानंतर आपल्याला जर एखादी कोणती बिमारी असेल तर ती बोलायची. जर बरं नसं वाटे तर मग मी ही वस्तू वाहतो बा पुढच्या वर्षी, तोपर्यंत माझी तब्येत छान होऊ दे असं म्हटलं तरी चालते. आणि मग ती वस्तू वाहायची पण देवाला. तर याच पद्धतीने सगळ्या ह्या वस्तू वाढल्या. माहीत नाही जुन्या लोकांच्या कोणी कोणी काय काय बोललं होतं ते, तर सगळं आता ते सगळं बनवावं लागतं. तर असो, आणि छान पूजा करून घेतली होती मी. आणि आता फक्त माझ्या पुरणपोळ्या टाकायच्या होत्या. आणि बघा धांडे ठेवायची विसरूनच गेली मी, धांडे काही ठेवलेच नव्हते. आणि त्यानंतर मग देवाला नैवेद्य छान ठेवून घेतला. आता सगळा नैवेद्य तर ठेवलाच होता, पण वरण भात भाजी पोळी कळी हे सगळं ठेवून घेतलं. त्यानंतर पुरणाच्या पोळ्या टाकल्या, सासूबाईला यांना जेवण दिलं. आणि आता आम्ही पण जेवण करून घेणार आहोत. तर तुमच्याकडे अशी हत्तीची पूजा करतात का? करत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा कशी करतात ते. आणि आता आम्ही जेवण करून घेणार आहोत, तर या जेवण करायला. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.